नाही, नोकरीचा हा आमच्या लोकांना Display करायचं पण माहिती नाही कसं आहे.
Sir please, sir please.
ठीक आहे.
त्यामध्ये या अगोदरही जॉब फ्रॉड चा जो गुन्हा होत आहेत, या प्रकारे अगोदरही गुन्हे उघडकीस आलेले आहेत. जे यंगस्टर्स आहेत त्यांना भूल दिली जाते की तुम्हाला रेल्वेमध्ये आपण जॉब लावून देऊ किंवा इतर ठिकाणी किंवा बाहेरच्या देशामध्ये जॉब लावून देऊ आणि त्या अनुषंगानं या लोकांना बोलवून त्यांच्याकडून तुमचं प्रोसेसिंग करण्यासाठी काही फीज आपल्याला ॲडव्हान्स द्यावी लागेल अशा स्वरूपाचा त्यांच्याकडून पैसे घेतले जातात आणि नंतर हे एजंट गायब होतात. अशा स्वरूपाचाच एक गुन्हा आपल्या युनिट 1 ठाणे क्राईम ब्रँचने या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये युनिट 1चे senior PI Dilip Patil, PI Kokani, PSI Bhilare आणि ACP Shekhar Bagade यांच्या मॉनिटरिंगखाली हा सर्व ट्रॅप आयोजित करण्यात आलेला होता. आणि यामध्ये तो आरोपी एकाला असंच सांगितलं होतं की मी तुम्हाला जॉब लावून देतो आणि मी या ठिकाणी भेटायचं आहे, तर त्याचा ट्रॅप आयोजित केला. त्यावेळेस त्याला ठाणे रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी तो त्या ह्याला विक्टीमला बोलवलं होतं. त्यावेळेस आपण त्या आरोपीला ट्रॅप आयोजित करून अरेस्ट केला. तर हा जो आरोपी आहे तर याचं नाव ललित शिवनाथ शक्ती म्हणून आहे. हा राहणारा उल्हासनगरचा आहे आणि याने याला आपण अरेस्ट केलं त्यावेळेस आणि इंट्रोगेशनमध्ये अशी माहिती मिळाली की याच्याकडं एक आपण आता दाखवलं तसं त्यानं फेक रेल्वेचं आयडेंटिटी कार्ड तयार केलं होतं आणि ते दाखवून आणि काही असे सर्टिफिकेट्स तयार केले होते ज्याच्यामध्ये तुमचं जॉबचं सिलेक्शन झालेलं आहे अशा स्वरूपाचा त्याच्यात मजकूर होता. आणि हे दाखवून त्या मुलांना सांगायचं की मी रेल्वेतलाच कर्मचारी आहे आणि असा जॉब या ठिकाणी आपण लावून देतो. आणि अशा पद्धतीने जवळजवळ 14 मुलांना त्यानं या ठिकाणी चिटिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 14 लाख रुपये त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्यामध्ये चिटिंग करून मिळवलेले आहेत. तर हा आरोपी आता आपल्या ताब्यामध्ये आहे. आणखीनही काही मुलांना त्यानं फसवलेलं आहे किंवा कसं याच्या संदर्भात आपण इंट्रोगेट करतोय आणि निश्चितच याच्यामध्ये भरपूर घटना समोर येत आहेत जॉब फ्रॉडच्या आणि यामध्ये आणखीनही काही जॉब फ्रॉड करणारे आम्हाला आयडेंटिफाय झालेले आहेत. त्याच्यावरती आम्ही वर्किंग करत आहे, त्याच्यावरती कारवाई होणार आहे. तर अशा स्वरूपाचं अतिशय चांगली कामगिरी युनिट 1ने या ठिकाणी केलेली आहे, ज्याच्यामध्ये जी चीट झालेली मुलं आहेत त्यांचंही आपण त्यांनाही बोलवून त्यांच्याकडूनही माहिती घेत आहोत आणि आणखीन काही मुलं याच्यामध्ये चिटिंग झालेलं आहे का त्याची माहिती घेत आहोत.
पैसे कसे द्यायचे सर?
होतं senior PI Vikas Ghodke, API Bhushan Shinde, PSI Mane या सगळ्यांच्या इन्फॉर्मेशनवरती आणि टेक्निकल ॲनालिसिसवरती तो मुंबईमध्ये जोगेश्वरीला त्या ठिकाणी राहत असल्याची माहिती मिळाली आणि हा विशेष करून जो आरोपी आहे हा राहणारा त्रिपुराचा आहे. त्याचं नाव आहे राजू मोहम्मद जेनल शेख उर्फ बंगाली, वय वर्ष 41. आणि हा बाय फ्लाईट इकडे यायचा, घरफोडी करायचा आणि बाय फ्लाईट तो त्रिपुराला जायचा, असं त्याचं मोडस आहे. जोगेश्वरीला तो एक गटारवरती ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली तो राहायचा आणि अशा प्रकारचं त्याचं मोडस आहे, जेणेकरून त्याची आयडेंटिटी लपून राहील. अतिशय चांगली कामगिरी करून युनिट 5ने याला ताब्यात घेतलं. याच्यानंतर जवळजवळ 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडीचे. Srinagar police station, Kapurbawdi police station इकडचे गुन्हे आहेत. आणि या जो आरोपी आहे याच्यावरती पहिले जवळजवळ 11 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये तो पकडला गेलेला होता पाठीमागं. ते गुन्हे आहेत सांताक्रूजचे 4 आहेत, DN नगर, भाईंदरचे 2 आहेत आणि वलसाड ग्रामीणमध्ये असे एकूण 11 गुन्हे त्याच्यावरती दाखल होते. त्याच्यामध्ये तो अरेस्ट होता. त्याच्यातून सुटल्यानंतर पुन्हा आता तो ह्या गुन्ह्यामध्ये आपण अरेस्ट केलेला आहे. हे गुन्हे त्याने केलेले आहेत. तर अतिशय चांगली कामगिरी युनिट 5 गुन्हे शाखा घटक ठाणे यांनी केलेले आहे. आणखीनही काही गुन्हे याच्यामध्ये ओपन होण्याची शक्यता आहे, तर त्याच्याविषयी सुद्धा आपल्याला माहिती देण्यात येईल. Thank you.
Sir, हा गुन्हेगार काही कोणत्या अभिनेत्याच्या घरी?